हॅलो यूट्यूब फॅमिली, तर चला आज बनवली आपण ओल्या हरभऱ्याची चटणी. आपण खूप वेळेस ओल्या हरभऱ्याची आमटी, ओल्या हरभऱ्याची उसळ आणि ओले हरभरे भाजून खाल्ले असेल, पण तुम्ही ओल्या हरभऱ्याची कधी चटणी खाल्ली आहे का? तर चला आज तीच रेसिपी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. आणि आता ओल्या हरभऱ्याचा सीझन पण चालू आहे, तर ही चटणी एकदा नक्की ट्राय करा, ओल्या हरभऱ्याची चटणी. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी अगोदर मी ओले हरभरे सोलून घेतले होते आणि नंतर चटणीसाठी साहित्य बघू. तर त्यासाठी घ्यायचे ओले हरभरे, कढीपत्ता, तीन ते चार टमाटर, तीन ते चार मी हिरव्या मिरच्या, लसण, जिरे, कांद्याची पात कापलेली आणि इथं कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर इकडं तावा गरम करायचा. नंतर इथं आपल्याला हरभरे भाजून घ्यायचे आहे, ओले हरभरे भाजून घ्यायचे आहे हलके. भाजल्याने चटणीची टेस्ट छान लागते, त्यासाठी हलके भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं इथं भाजून घ्यायचे आहे. आणि चला आता आपले इथं ओले हरभरे भाजून घेतले आहे आपण. नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर इथं हिरव्या मिरच्या पण हलक्या भाजून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या भाजून झाल्या की एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आणि आता आपण इथं ठेचा करून घेऊया हिरव्या मिरच्यांचा. हिरव्या मिरच्या, टमाटर, लसण आणि जिरं याचा ठेचा तयार करून घ्यायचा. आणि चला आता याचा ठेचा पण आपण इथं तयार करून घेतला हिरव्या मिरचीचा. आणि नंतर इकडं ओले हरभरे पण आपले थंड झाले होते, ते मिक्सरला लावून घ्यायचे. पाणी अजिबात घालायचं नाही, एक ते दोन वेळेस फिरून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, मीडियम ठेवायचं. परत इकडं तावा गरम करायला ठेवायचा. ताव्यावरती तेल घालायचं. तेल गरम झाले की मोहरी घालायची. मोहरी मोहरी फ्राय झाली की ठेचा घालायचा, तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. नंतर घालायची हळद आणि आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं ठेचा एक ते दोन मिनटं. चला ठेचा फ्राय झाला की कांद्याची पात घालायची आणि ती पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची.
नंतर घालायचा कढीपत्ता, तो पण फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित. नंतर कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि सर्व फ्राय झाले की नंतर घालायचं आपलं ओले हरभरे जे आपण बारीक केले होते मिक्सरला ते घालायचे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि चला छानपैकी आता आपला हा ठेचा इथं तयार झाला होता ओल्या हरभऱ्याचा. खायला खरंच खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. ओले हरभरे आहे तोपर्यंत. आता सद सध्या सीझन पण चालू आहे. नंतर थोडं लिंबूचा रस घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटणीची टेस्ट खरंच भारी लागते लिंबू घातली की परत. आणि चला एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला ओल्या हरभऱ्याची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कोणी कोणी ही चटणी खाल्लेली आहे ओल्या हरभऱ्याची ती पण कमेंटमध्ये करून कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.